मृत्यू हे अंतिम सत्य असूनही अनेकदा मृत्यूनंतरही माणसाला सन्मानाने निरोप मिळत नाही. हीच समाज व्यवस्थेची शोकांतिका आहे. अशीच अवस्था सोलापूर रोड शेजारील वैराग येथील स्मशानभूमीची झाली आहे. पायवाटही नसलेल्या अस्वच्छ आणि दुर्लक्षित स्मशानभूमीकडे लक्ष वेधत अण्णा ग्रुप या सामाजिक संस्थेने एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत स्मशानभूमीच्या स्वच्छता आणि डागडुजीचे कार्य हाती घेतले आहे. वैराग ग्रामपंचायत नगरपंचायतीत रूपांतरित झाली असली तरी स्मशानभूमीच्या दुरावस्थेकडे दुर्लक्षच झाले. लोकसंख्येच्या जवळपास तीस ते पस्तीस टक्के मृतदेह या स्मशानभूमीत अंत्यसंस्कारासाठी आणले जातात. मात्र येथे ना रस्त्याची सोय, ना पिण्याचे पाणी, ना नीट शेड, ना वॉल कंपाऊंड. परिणामी नातेवाईकांना अंत्यसंस्कार करताना अपमानास्पद अडचणींना सामोरे जावे लागले. या पार्श्वभूमीवर अण्णा ग्रुपने स्वखर्चाने आणि जनतेच्या सहभागातून श्रमदानाचे आवाहन करत या ठिकाणी स्वच्छता, दुरुस्ती, शेडची डागडुजी, कॉन्क्रिटीकरण, वॉल कंपाऊंड यांसारखी कामे सुरू केली आहेत. अण्णा ग्रुपच्या कार्यपद्धतीत वेगळेपण आहे. त्यांनी कोणतेही सह सरकारी अनुदान न घेता थेट हातात कुदळ फावडा घेऊन प्रत्यक्ष श्रमदानास सुरुवात केली आहे. स्थानिक नागरिक, व्यापारी, युवक, वृद्ध, महिला सर्वांनीच या कार्यात सहभागी व्हावे असं आवाहन करण्यात आलं असून आर्थिक मदत करणाऱ्यांसाठीही पारदर्शक यंत्रणा उभारली गेली आहे. अण्णा ग्रुपने यापूर्वी कोरोना काळात गरजूंना मदत, दिवाळी फराळ वाटप, निराधारांसाठी किराणा वाटप, रक्तदान शिबिरांचं आयोजन, स्वच्छता मोहीम अशा विविध सामाजिक उपक्रमांद्वारे आपली बांधिलकी सिद्ध केली आहे. वैराग येथील स्मशानभूमी म्हणजे केवळ अंत्यसंस्काराची जागा नसून मानवी सन्मान आणि समाजाच्या संवेदनशीलतेचं प्रतिबिंब आहे. अण्णा ग्रुपचा हा उपक्रम केवळ स्मशानभूमी दुरुस्तीपुरता मर्यादित नसून मृत व्यक्तीला सन्मानाने निरोप देणं हे जिवंत समाजाचं कर्तव्य आहे या विचारातून प्रेरित आहे. या उपक्रमाला सामाजिक संस्था, स्थानिक नागरिक, व्यापारी वर्ग यांचा भरभरून प्रतिसाद मिळू लागलाय. एक हात मदतीचा हे केवळ घोषवाक्य नसून सामाजिक परिवर्तनासाठीचा कृतिशील मंत्र ठरत आहे. स्वेच्छेने श्रमदान आणि आर्थिक सहकार्य करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अण्णा ग्रुपच्या स्थानिक कार्यकर्त्यांशी संपर्क साधावा.
बद्दलचं काय नाही, आपलं त्यांना चांगलं करतात ह्याचाच आभार मोठा मानून घ्यायचा.
श्वास घेतल्यानंतर जन्माची सुरुवात होते, आयुष्याची सुरुवात होते आणि श्वास बंद झाल्यानंतर आयुष्य संपते. पण आयुष्य संपल्यानंतर ज्या मरण यातना म्हणा काय झाल्यानंतर आपण जी स्मशानभूमीत घेऊन येतो प्रेत वगैरे, तर त्याच्या सध्या व्यवस्थित विल्हेवाट व्हावी त्या दृष्टीने आम्ही वारंवार बरेच प्रयत्न केले. सा- म्हणजे राजकीय, नगरपालिका, ग्रामपंचायत ह्यांना सांगून, जवळजवळ वैरागमधील किंवा ह्या भागातील आमच्या तीस ते चाळीस टक्के लोकांची मयत ह्या ठिकाणी होते, पण ह्या कायम ह्या स्मशानभूमीकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. मग आम्ही सर्वांनी मिळून एकत्रित येऊन सर्व बरेच कार्यकर्ते वगैरे यांनी मिळून सामाजिक संकल्पनेतून आपण सगळ्यांनी मिळून हे काम करायचं. वैयक्तिक कोण काय मदत करायची जास्त त्याच्यापर्यंत मग आम्ही लोकवर्गणीतून काम हाती घेतलेलं आहे आणि आम्ही कामाला सुरुवात पण केलेली आहे. आणि जेवढं जास्तीत जास्त करता येईल तेवढं आम्ही आमच्या सर्वांच्या सहकार्याने आणि मित्राच्या अं, सहभागाने आम्ही हे ग्रुपच्या वतीने करणार आहोत. आणि अं, ज्याला काय मदत करायची असेल त्यांनी स्वतः येऊन स्मशानभूमीमध्ये येऊन पाहून स्वतः करणे, जसे अं, बेंच बाकडे, आमचं स्टेडियमचे नियोजन आहे, कंपाऊंडचं नियोजन आहे. जर शासनाने आमच्या कृतीचा बोध घेऊन जर काय केलं तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर आम्ही लोक मदत करायला भरपूर तयार आहेत. त्याच्यामुळे आम्ही जेवढं होईल तेवढं आम्ही करू आणि तुम्हाला मदत करायची तर तुम्ही करा. धन्यवाद.
गल्ली येथील स्मशानभूमीमध्ये उभे आहोत. आता इथं आम्ही लहानाचे मोठं झालो इथं गल्लीमध्ये आणि आजपर्यंत बघत आलो, ज्यावेळेस आम्ही प्रेत तिथं कुणाचं आणलं पाहुण्या त्यावेळेस बघतो की याची दुरवस्था किती झालेली आहे, अस्वच्छता आहे याची. अ, हे बघूनच इथं बसल्यानंतर सगळ्या मंडळीला कळतं की काहीतरी झालं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. पण आम्ही अण्णा ग्रुपच्या माध्यमातून एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत अ, सर्व मित्रमंडळीकडून कोणाला अ, पैशाची मदत होईल, आर्थिक मदत होईल, त्यांच्याकडून आर्थिक मदत घेतली. कोणाला आत्ता चालूला स सर्वजण श्रमदानासाठी सध्या हजर आहेत सकाळपासून. या दृष्टीतून आम्ही अ, कार्य करत आहोत. आता या अ, स्मशानभूमीची जिथं प्रेत जाळतो तिथली अवस्था अतिशय अ, हे आहे, अ, दुरावस्था आहे. त्यातील आता ज्या फडशा वगैरे तुटलेल्या आहेत तिथं आम्ही मिक्सरच्या माध्यमातून पंचवीस हजाराचा केमिकलयुक्त टँकर मागविलेला आहे. त्याचं त्याच्यावरती आवरण आम्ही करून घेणार आहोत. अ, कसं आता स बदल तर काहीतरी झाला पाहिजे. अ, जोपर्यंत आपण स्वतः बदल करत नाही तोपर्यंत काही बदल होत नाही. अण्णा ग्रुपच्या माध्यमातून आम्ही एक हात मदतीचा या उपक्रमाखाली हा बदल करत आहोत.
ग्रामपंचायत असल्यापासून आम्ही शासनाला वेळोवेळी म्हणजे प्रशासनाकडे वेळोवेळी निवेदन निवेदन दिलेले आहेत, अं, म्हणजे स्मशानभूमीची सुधारणा व्हावी या ह्यासाठी. परंतु त्यांनी काही दुर्लक्ष केलं. वैरागनगर ग्रामपंचायतची नगरपंचायत झाली, नगरपंचायत पण इकडे दुर्लक्ष आहे. आणि इथं दोन तीन पिढ्यापासून म्हणजे बऱ्याच पिढ्या इथं दहन केले गेले, पण त्याचं काय व्यवस्थित अं, अं, व्यवस्थित अं, हे केलेलं नाही, स्म- सोयीसुविधा नाही आहेत. अं, स्मशानभूमीची एवढी वाईट दयनीय अवस्था आहे की त्यांची सुधारणा होणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे अण्णा ग्रुपच्या वतीनं सगळ्या मित्रमंडळीने पैसे जमवून म्हणजे वर्गणी गोळा करून अक्षरशः हे काम हाती घेतलेले आहे. तरी प्रशासनाने त्याकडे लक्ष देऊन त्यांचा पण खारीचा वाटावा म्हणून काहीतरी थोडं तरी सहकार्य करावं एवढी अपेक्षा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.